पती वाल्मिक कराडसाठी पत्नी मंजिरी कराड मैदानात. माझ्या पतीवर अन्याय झाला आहे, त्याला बळीचा बकरा केला जात आहे असं म्हणत मंजिरी कराड यांनी न्याय मिळवण्याची केली मागणी. मी मराठा आहे, त्यामुळे मी आता मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जाणार असून त्यांच्याकडे मी न्याय मागणार आहे असे म्हणत त्यांनी आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार संदीप क्षीरसागर यांना दिले इशारा. संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात मोठी माहिती आली समोर. केज जवळील नांदूर फाटा या ठिकाणी एका ढाब्यावर हत्येचा शिजला होता कट. आरोपी विष्णू साठे आणि आरोपी सुदर्शन घुले या दोघांनी ढाब्यावर बसून हत्येचा केला होता कट. न्यायालयात पोलिसांनी सादर केलेल्या तपासात अहवालातील माहिती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी काही आरोपींचा सहभाग असल्याचा खासदार बजरंग सोनवणे यांना संशय. तपासातून आणखी आरोपींची नावे समोर येण्याची शक्यता असल्याचा सोनवणे यांनी केला दावा. पोलिसांना विष्णू साठेचा मोबाईल कसा काय सापडत नाही असे म्हणत तपास यंत्रणेबाबतही केली नाराजी व्यक्त. संतोष देशमुख हत्या प्रकरणात केज पोलिसांनी केलेल्या हलगर्जीपणावर बोट ठेवत खासदार बजरंग सोनवणे यांनी निलंबित पोलीस उपनिरीक्षक पाटील आणि पोलीस निरीक्षक महाजन या दोघांना सह आरोपी करण्याची केली मागणी. या दोघांचे आरोपीसोबत संबंध असल्याचाही केला आरोप. बीड रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची मागणी करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेल्या माजी सैनिक अनुरथ वीर याची तब्येत खालावली. उद्यापर्यंत मागणी मान्य नाही झाली तर आत्मदहन करणार असल्याचा दिला इशारा. चित्रपट अभिनेता सैफ अली खान याच्यावर मध्यरात्री चोरट्यांनी घरात घुसून चाकूने केले 6 वार. चाकूचे धारदार पाते पाठीत खुपसल्याने सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात केले दाखल. तातडीच्या शस्त्रक्रियेनंतर सैफ अली खानची प्रकृती धोक्याबाहेर. अतिदक्षता विभागात उपचार सुरू. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. अखेर 8व्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांवर 8व्या वेतन आयोगाने पडणार पैशांचा पाऊस. मंत्रिपदाचा पदभार घेतल्यानंतर पहिल्यांदाच मंत्री धनंजय मुंडे परळीत. परळीत आल्यानंतर प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेऊन केली कामाला सुरुवात. दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी अंबाजोगाईत सुजित सोनी या तरुण व्यापाऱ्यावर केला हल्ला. काल सायंकाळी दुकान बंद करून आपल्या घरी जात असताना रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली घटना. पतंगाचा मांजा उठला जीवावर. सावतामाळी चौकात पतंग रस्त्यावर उडवीत असताना अचानक मोटरसायकलवरून आलेल्या तरुणाच्या गळ्याला मांजा अडकला. गळ्याला झाली जखम. थोडक्यात जीव वाचला. पतंग उडवताना काळजी घेण्याचे आणि रस्त्यावर पतंग न उडवण्याचे पोलिसांनी केले आवाहन.